अमोल कोल्हे यांच्या समर्थकांनी विजयाचा जल्लोष सुरू केलेला आहे. अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागांचे कल महाराष्ट्रातले समोर आलेत. सध्याची ताजी अपडेट पहा. निवडणूक आयोगाकडून सर्व पाचशे त्रेचाळीस जागांचे कल जाहीर करण्यात आलेले आहेत. भाजप बहुमतापासून दूर आहे. दोनशे सदोतीस जागांवर भाजप आघाडीवर असल्याचं निवडणूक आयोगाची वेबसाईट सांगते आहे. काँग्रेस मात्र शतकाच्या उंबरठ्यावर असल्याचं या कलांमध्ये दिसतंय. काँग्रेस आता जवळपास चौऱ्याण्णव जागांवर त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत आणि ओव्हरऑल टॅली पहा, एनडीएला दोनशे सत्त्याण्णव जागांवर आघाडी मिळताना दिसते. इंडिया आघाडीला दोनशे तेवीस जागांवर आघाडी असल्याचं दिसतंय आणि इतरांना तेवीस जागांवर आघाडी असल्याचं दिसून येते. एनडीए दोनशे अठ्ठ्याण्णव जागांवर आता आघाडीवर आहे. सध्या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरनं जी माहिती मिळते त्यानुसार भाजप अजूनही बहुमतापासून दूर आहे. जर भाजपच्या एकट्याचा विचार केला तर भाजप दोनशे एक्केचाळीस जागांच्या आसपास आहे, तर काँग्रेस चौऱ्याण्णव जागांवर मुसंडी मारताना पाहायला मिळत आहे. सपा, तृणमूल काँग्रेस यांचीही कामगिरी बऱ्यापैकी झालेली आहे. निवडणूक आयोगाकडून सर्व पाचशे त्रेचाळीस जागांचे कल जाहीर झालेले आहेत. आपण जो मगाशी मुद्दा उदय सर म्हणत होतो की भाजपला हे चिंता करण्याजोगं सध्याचं चित्र महाराष्ट्रातलं दिसतंय. खरं तर भाजप हा कायमच निवडणुकीच्या मोडवर असतो. इलेक्शन वॉर मशीन असं त्यांचं उल्लेख केला जातो किंवा वर्णन केलं जातं. असं असताना भाजप या निवडणुकीत चाचपडताना दिसला, विशेष करून महाराष्ट्रात. म्हणजे अगदी उमेदवार निवडीबद्दल प्रमुख जे भाजपचे राज्यातले नेते आहेत ते सुद्धा नाखुश असल्याचं दिसलं होतं. अनेक उमेदवारांना उमेदवारी नको होती, त्यांच्या गळ्यात उमेदवारी टाकली गेली. मित्रपक्षांच्या उमेदवारीबद्दल उमेदवारीमध्ये भाजपने बऱ्याचदा इंटरफेअर केला, हस्तक्षेप केला आणि त्यातनं अनेक प्रश्न निर्माण झाले होते. भाजप कुठेतरी सुरुवातीपासून चाचपडताना दिसत होता का?
मी यापेक्षा सुद्धा एक वेगळा ट्रेंडकडे आपलं लक्ष वेधीन आणि ते म्हणजे की आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा काँग्रेस आणि भाजप अशी लढाई झाली त्यावेळेला भाजपचा स्ट्राईक रेट विजयाचा नव्वद टक्के होता. हा आत्तापर्यंतचा इतिहास होता. तो मात्र आत्ता बदलताना दिसतोय आणि काँग्रेस आता हे पडत्याच्या भूमिकेत जे होतं ते पडत्याच्या भूमिकेत अजिबात नाही, तर ते बरोबरीनं त्यांना एक प्रकारे तीव्र स्पर्धा आणि चुरस निर्माण करताना दिसतंय.
हम्म
त्याचबरोबर ज्या पक्षांचं अस्तित्व पणाला लागलंय असं आपण जे स्मॉल प्रादेशिक पक्ष होते त्यांचं अस्तित्व पणाला लागलंय असं म्हणतो, ते सर्व छोटे छोटे जे प्रादेशिक पक्ष होते ते आपल्याला चांगलं यश मिळवताना दिसत आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये तृणमूल काँग्रेस आहे, उद्धव ठाकरे आहे, समाजवादी पक्ष आहे की जे अनपेक्षितरित्या याच्यात खूप चांगलं यश आपल्याला मिळवताना दिसत आहेत.
सपा आहे.
त्यामुळे दोन्ही ठिकाणी रिजनल पार्टी विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशा लढाईत भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट कमी असला तरी वर्चस्व हा भाजपचा असायचा, तो आता त्यांचा कमी झाला. आणि काँग्रेस विरुद्ध भाजप या लढतीत भाजप निर्विवाद यश मिळवायचं ते देखील त्यांचं कमी झालं. त्यामुळे त्यांना दोनशे बहात्तर या जागा मिळवताना आत्ता का काहीशी दमछाक होताना आपल्याला दिसती आहे.
भाजपने चारशे पारचा नारा दिला होता, घोषणा केली होती चारशे पार. एक ताजी अपडेट समोर येते. महाराष्ट्रात काँग्रेस सध्या नंबर वनचा पक्ष कलांमध्ये दिसतोय. भाजप अकरा जागांसह दुसऱ्या नंबरवर आहे, तर काँग्रेस सध्या नंबर वनचा पक्ष दिसतोय. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटनुसार काँग्रेस आणि भाजपला सध्या समसमान जागा आहेत, अकरा अकरा जागांवर त्यांचे उमेदवार पुढे आहेत. तर शिवसेना ठाकरे गटाचे दहा जागांसह ते दुसऱ्या नंबरवर आहेत, त्यांचे दहा जागांवर उमेदवार पुढे आहेत, आघाडीवर आहेत. महायुतीला अठरा आणि महाविकास आघाडीला एकोणतीस जागांवर लीड असल्याचं महाराष्ट्रात दिसतंय. महाराष्ट्रात काँग्रेस एक नंबरचा पक्ष ठरतोय अशी सध्या तरी कलांमध्ये चित्र दिसून येत आहे. प्रामुख्याने आपण भाजपबद्दल बोलत होतो. भाजप ज्या ज्या वेळेला तुम्ही म्हणता की काँग्रेस आणि भाजपाशी समोरासमोर जेव्हा थेट लढत असते त्यावेळेला भाजपची कामगिरी चांगली होते. यावेळेला शरद पवारांसारखा एक मातब्बर नेता महाराष्ट्रात भाजपच्या विरोधात होता, जो एरवीच्या निवडणुकांमध्ये पण होता, पण उद्धव ठाकरे हे पहिल्यांदाच भाजपच्या विरोधात यावेळेला लढले होते आणि उद्धव ठाकरेंच्या आजूबाजूला असलेली सहानुभूतीची लाट आणि त्यांची उमेदवारांची निवड या सगळ्यांचा भाजपला फटका बसला असं तुम्हाला वाटतं?
असली शिवसेना आणि नकली शिवसेना असा एक शब्दप्रयोग आपल्याकडे मुंबईच्या प्रचाराच्या सभेत झालेला होता आणि त्यातून एक एक विलक्षण उत्सुकता निर्माण झाली होती की आता मुंबईवर वर्चस्व कोणाचं आणि बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा हक्क आता नेमका कोणाकडे, उद्धव ठाकरे यांच्याकडे की एकनाथ शिंदे यांच्याकडे. त्या प्रश्नाचं उत्तर आत्ता जे आपल्याला कलांमध्ये दिसतंय ते कल तरी उद्धव ठाकरे यांना काहीसं यश आपल्याला मिळताना दिसतंय. मगाशी जे मी तुम्हाला आकडे सांगत होतो ते दोन हजार एकोणीस साली एकशे बत्तीस ठिकाणी लोकसभेला काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढत झाली आणि त्यातल्या नव्वद टक्के जागांवर भारतीय जनता पक्षाला यश मिळालेलं होतं. एकशे चौसष्ट जागी जिथे काँग्रेस आणि भाजप प्लस इतर कोणीतरी असे पक्ष होते त्या त्या फक्त आठ जागांना मागच्या वेळी काँग्रेसला यश मिळालं होतं. म्हणजे काँग्रेससाठी भारतीय जनता पक्षाला आपण हरवू शकतो असा आत्मविश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करण्याची गरज होती. ती गरज आत्ता पुरी होताना दिसते आहे. आणि मला असं वाटतं की काँग्रेसनी स्वतःची टॅली पन्नासवरून शंभर करणं, बावन्नवरून शंभर करणं हेच त्यांच्यासाठी सर्वात मोठं यश आहे. ते सत्ता संपादन करतील अथवा न करतील हा वेगळा मुद्दा आहे, परंतु भारतीय जनता पक्ष त्यांचा आत्मविश्वास यामुळे डळमळीत होणार यात काही शंकाच नाही.
भाजपने या अगोदर सुद्धा आपण बघितलं की भाजपने प्रत्येक निवडणुकीत एक प्रचाराचा टोन सेट केलेला असतो. आपण एक्झिट पोलच्या दरम्यान पण हा मुद्दा चर्चेला घेतला होता. भाजपने पहिल्यांदाच यावेळेला काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर उत्तरं देत किंवा काँग्रेसने उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर उत्तरं देत एक प्रकारे नरेटिव्ह सेट करण्याची संधी काँग्रेसला दिली. भाजपची ही घोडचूक ठरली असं वाटतं
नाही, मला नाही असं वाटत, कारण पहिल्यांदा प्रचारामध्ये भारतीय जनता पक्षाने जे काही शिफ्ट केले ते त्या त्या प्रचाराच्या फेऱ्यांमध्ये जे मतदारसंघ होते त्या मतदारसंघामध्ये जे मुद्दे चालतात ते त्यांनी घेतले आणि एक प्रकारे काही ठिकाणी त्यांनी सापळे लावत आपल्याला अपेक्षित अशी रिॲक्शन समोरून आल्यानंतर त्याचा जास्तीत जास्त फायदा, मग तो मंगळसूत्र असेल काय असेल, हे सगळं त्यांनी समोर केलं.
टप्प्यानुसार?
एक अतिशय महत्त्वाची गोष्ट होती म्हणजे दोन हजार चोवीसची गोष्टच भाजप करत नव्हतं, तर भारतीय जनता पक्ष वीसशे सत्तेचाळीसच्या भारताची गोष्ट करत होतं आणि त्या वीसशे सत्तेचाळीसच्या भारतामध्ये आपण काय करू असं सांगून एक प्रकारे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीवरचं जे लक्ष होतं ते लक्ष एका वायडर अशा बदलत्या भारताच्या तस्विरीवर नेण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आणि तो अशा करता होता की साधारणतः दीड ते दोन कोटी हे तरुण मतदार होते आणि त्या तरुण मतदारांना आकर्षित करण्याकरता हे चित्र निश्चितच स्पृहणीय होतं. त्यामुळे आत्ताचं जे चित्र आहे ते अशा प्रकारचं आहे.
अगदी एक ताजी अपडेट समोर येते ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे हे.